Yashodeep institute Pune यांच्यामार्फत आपण हे लेक्चर रेकॉर्डिंग करत आहोत. तर सध्या पीडीसी बँक लेखनिक पदाची भरती दोन हजार एकवीस याबद्दलची महत्त्वाची अपडेट बँकेच्या वेबसाईटवर आलेली आहे. तर पीडीसीची भरतीची ही चर्चा मार्केटमध्ये सध्या का चालू आहे, कारण की सतरा मे दोन हजार पंचवीसमध्ये लोकमतमध्ये एक बातमी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकतर्फे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यांनी एक जाहीर निवेदन दिलेलं आहे की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे बँकेच्या लेखनिक पदासाठी दिनांक दोन हजार एकवीसमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीस अनुसरून दोन हजार एकवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यापैकी पात्र उमेदवारांना सूचित करण्यात येते की सदर प्रलंबित लेखनिक पदाची भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर प्रलंबित झालेली होती त्या टप्प्यावर पुढे सुरू करण्यात आले. म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये पीडीसीचे ज्यांनी ॲस्पिरंटनी फॉर्म भरले होते त्यांची एक्झाम आता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कंडक्ट करणार आहे. कारण की मागे जी जी कंपनी रिक्रूट केली होती ही त्यावेळेस टी सी एस आणि I B P S he company त्यावेळेस बँकेने रिक्रूट केली नसल्यामुळे त्यांना ती एक्झाम कंडक्ट करण्याची सहकार खात्यातून परमिशन भेटली नव्हती. पण आता त्यांनी सहकार खात्यातून परमिशन घेतलेली आहे. टी सी एस किंवा I B P S ह्या पर्टिक्युलर दोन कंपन्या ह्या एक्झाम कंडक्ट करू शकतात. जास्तीत जास्त ही T C S T C S company ही जाहिरात कंडक्ट करणार आहे. तर तरी पण पी डी सीची नवीन जाहिरात सुद्धा येणार आहे. तर एक हजार एक हजार जागांची जिल्हा बँकेत भरती पंचवीस दिवसात ही प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याची पण त्याची पण माहिती दोन तारखेला दोन मेला एक सकाळ पेपरला प्रकाशित करण्यात आली होती की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सुमारे नऊशे ते एक हजार जागांसाठी नोकर भरती करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजे जी मुलं तीनशे छप्पन जी भरती होती, तीनशे छप्पन ॲस्पिरंटची भरती ती दोन हजार एकवीस साली ॲड काढली होती आणि ती सोडून जर बाकीची म्हणजे एक अराउंड सहाशे सहाशे लोकांची भरती परत एक पंचवीस ते तीस दिवसात येणार आहे आणि लवकरच त्याची आगामी प्रोसेस बँक चालू करणार आहे. तरी हे त्यांचे जे संचालक मंडळाचे जे चेअरमन आहे दिगंबर दुर्गडे सर, त्यांनी सांगितले की जिल्हा बँकेत लिपिक व अन्य अशा सुमारे नऊशे ते एक हजार जागासाठी भरती प्रक्रिया वीस ते पंचवीस दिवसात सुरू केली जाणार आहे. तर राज्य शासनाने नेमलेल्या अधिकृत संस्थेमार्फतच नोकरी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. म्हणजे त्यांनी पण सांगितले की अधिकृत संस्थेमार्फत म्हणजे टी सी एस किंवा I P S या दोनच कंपन्या सध्या महाराष्ट्र शासनाने अधिकृत केलेल्या आहेत. माझ्या मते टी सी एसच ही बँक एक्झाम पी डी सीची जाहिरात कंडक्ट करणार आहेत.
तर तरी काही मुलांच्या शंका होत्या की पर्टिक्युलरली की बँकेची वेबसाईट ओपन होत नाही, तरी आपण ते बँकेची वेबसाईट ओपन करून कोणत्या पेजवर आपण पाहणार आहोत की कोणकोणती माहिती दिलेली आहे. कारण की आपण जर बँकेची वेबसाईट जर पाहिली तर सी बँक याच्यामध्ये जर आपण गेलो तर Pune district central cooperative bank limited इथे जर क्लिक केलं तर आपल्याला इथे एक करिअरचं ऑप्शन दिसतो. या करिअरमध्ये बँकेने एक नोट जारी केलेली आहे की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लेखनिक पद सरसेवा भरती प्रक्रियेची दिनांक दोन हजार एकवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल केलेले पात्र उमेदवारांची यादी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. बँकेच्या तीनशे छप्पन लेखनिक सरसेवा भरती प्रक्रियेसाठी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांना त्यांच्या नोंदणीकृत ईमेल I D वर लिंक पाठवण्यात आलेली आहे. सदर लिंक उमेदवारांना आपला पासवर्ड नव्याने अद्ययावत करवायचा आहे. ही जी लिंक पाठवलेली बोलत आहे ते एकोणीस मे रोजी सोमवारी आपल्याला बँकेच्या वेब्स मेल I डीवर तसेच बँकेच्या वेबसाईटवर पण आपल्याला ही लिंक आपल्याला उपलब्ध होणार आहे. तर कुणाला जर याच्यामध्ये मेल I D किंवा मोबाईल नंबर जर चेंज करायचा असेल तर ते नंबर बदलण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बदलण्यात आलेले ईमेल I डीवर सरळ सेवा भरती प्रक्रियेची लिंक पाठवण्यात येईल. सदर लिंकद्वारे उमेदवारांना आपला पासवर्ड नव्याने अद्ययावत करावायचा आहे. अद्ययावत करण्यात आलेला ईमेल I D व मोबाईल नंबर पुन्हा बदलता येणार नाही. जर आपण एकदा मेल I D जर चेंज केला त्याच्यानंतर परत एकदा आपण तो चेंज करू शकत नाही. उमेदवारांना ईमेल I D व मोबाईल नंबर बदलण्यासाठी नोंदणीकृत क्रमांक, उमेदवाराचे संपूर्ण नाव, जन्मतारीख व आधार क्रमांक इत्यादी माहिती आवश्यक आहे. ज्या उमेदवारांनी ईमेल आणि मोबाईल नंबर यशस्वीरित्या बदललेला आहे त्यांना पुढील प्रक्रियेसाठी अद्ययावत केलेल्या ईमेल व मोबाईल नंबरवर सरळ सेवा भरतीसाठी ग्राह्य राहणार आहे. ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक, प्रवेशपत्र याबाबतची माहिती लॉग इन I डीमध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारांची वेळोवेळी संकेतस्थळावर भेट देऊन भरतीबाबतची माहिती अद्ययावत करून घ्यावी. तर आपण इथे पाहिलेले आहे की या वेबसाईटवर तुम्हाला लेखनिक पदाची जी जाहिरात होती दोन हजार एकवीस सालची ती त्यांनी डाउनलोडसाठी ऑप्शन दिलेले आहे. उमेदवारांना महत्त्वाच्या ज्या सूचना आहे, सूचनापत्र एक आणि सूचनापत्र दोन, तर तुम्ही वेबसाईटला जाऊन पाहू शकता. List of eligible candidate for online exam म्हणजे ऑनलाईन परीक्षा करता पात्र उमेदवारांची यादी इथे दिलेली आहे. यामध्ये आपण तुमचं स्वतःचं नाव, जर तुम्ही दोन हजार एकवीसमध्ये फॉर्म भरला असेल तर तुमचं इथे नाव असणार आहे. तर आपण पर्टिक्युलर एका ॲस्पिरंटचं नाव सर्च करून पाहूयात. मी तुम्हाला समजेल की सर्च कसं करायचं आहे. तर आपण एका पर्टिक्युलर ॲस्पिरंटचं नाव सर्च केलेलं आहे की धनराज वासुदेव रासकर हे जे फॉर्म भरलेलं आहे यांचं हे नाव दिसते की याचा अर्थ की आपण जे पैसे भरले होते पीडीसी बँकेमध्ये किंवा जो आपण फॉर्म भरलेला होता तो आपल्या यशस्वीरित्या तेव्हा सबमिट झालेला आहे. याच्या पलीकडे आपण ईमेल I D अद्ययावत करण्यासाठी लिंक, ही जी लिंक आहे ही ईमेल अपडेटची लिंक लवकरच बँकतर्फे उपलब्ध होणार आहे आणि ही लिंक उपलब्ध तीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध राहणार आहे. म्हणजे याचा अर्थ एक्झाम तीस पाच दोन हजार पंचवीसच्या आधी होणार नाही ना हॉल तिकीट डिक्लेअर होणार आहे. अपडेटसाठी आपल्याला coming soon, stay tune, Pune district central cooperative bank हे हा त्यांचा मेसेज आहे और अजून त्यांनी लिंक ओपन करून दिलेली नाही आहे. तर हे तीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत एक्झाम कंडक्ट होणार नाही आहे. तर हे mail I D, mobile number update करून त्यानंतर जवळजवळ पुढे तीस ते चाळीस दिवस एक्झाम होणार नाही, कारण की आपल्या पर्टिक्युलर वेळ हाही भेटणार आहे की स्टडीसाठी पूर्णतः वेळ भेटणार आहे. तरी पण आपण आपल्या आपण जो टेलिग्राम चॅनल काढलेला आहे त्याच्यावर आपण सर्व इन्फॉर्मेशन टाकणारच आहोत. तरी हे आपली टेलिग्रामचा I D आहे P D C bank exam दोन हजार पंचवीस आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्याबद्दल आप-, त्यामध्ये आपण नोट्स, अभ्यासक्रम आणि पुस्तकं कोणती रेफर करायची हे सर्व आपण सांगणार आहोतच. तरी प्रत्येक ॲस्पिरंटला विनंती असेल की ही जी टेलिग्रामची लिंक आहे, ज्या ज्या लोकांनी एक्झाम फॉर्म भरलेले आहे किंवा येत्या पुढे जी जाहिरात दोन हजार पंचवीस साली येणार आहे त्याच्यासाठी अद्ययावत माहिती आपण टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहोतच. तसेच काही फ्री लेक्चर पण प्रोव्हाइड करणार आहोत, क्लास नोट्स पण प्रोव्हाइड करणार आहोत की जेणेकरून तुम्हाला हा सिलेबस कंप्लीट करायला एक शॉर्ट म्हणजे तीस दिवसात तुम्हाला पॉसिबल होईल. कारण की अशी संधी परत बऱ्याच लोकांना भेटत नाही, कारण की आम्ही पण दोन हजार एकवीस साली फॉर्म भरले होते, पण एक आम्हाला वेळेनिशी एक गव्हर्नमेंट जॉब भेटून गेला. त्यामुळे जरी फॉर्म जरी ते का दोन हजार एकवीसमध्ये जर भरलेले खूप जणांनी जरी असेल तर बरेच लोक सरसेवा, तलाठी किंवा आरोग्य सेवक किंवा एस टी वगैरे होऊन बरेच जण लोक गेले. त्यामुळे त्याची कॉम्पिटिशन सध्या पन्नास टक्केच्या खाली एक तीस ते चाळीस टक्क्यावर पोहोचलेली आहे. त्यामुळे किती लोक पुढे एक्झाम देतात हा पण मोठा प्रश्न आहे. पण ज्या लोकांनी तेव्हा फॉर्म भरले होते त्यांना एक चालून संधी आलेली आहे की एक वीस ते तीस दिवस जर मेहनत घेतली तर हा जॉब तुम्हाला नक्की भेटेल. तरी पुढे आपण एक अजूनही व्हिडिओ लेक्चर प्रोव्हाइड करणारच आहोत. तर उद्या आपण एक अभ्यासक्रम आणि अभ्यासक्रम त्याबद्दलचा पूर्ण सिलेबस आणि त्या पु-, त्याबद्दल कोणकोणती पुस्तकं रेफर करायची याबद्दल आपण उद्या एक पर्टिक्युलरली एक व्हिडिओ बनवणार आहोत. Thank you.